उपळवे गावामध्ये भैरवनाथ मंदिरामध्ये धोम बलकवडी पाणी वाटप संस्था स्थापन करून संबंधित विभागाचे अधिकारी साठे साहेब व इतर साहेबांनी आपापल्या गावामध्ये पाणी पुरवठा संस्था स्थापन करून धोम बलकवडीच्या पाण्याचं नियोजन करावं या संदर्भात बैठक आयोजित केली होती. वास्तविक पाहता ही बैठक अतिशय चांगल्या स्वरूपाची आहे. आपल्या पाण्याचं आपण वाटप करून प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आणि शेतापर्यंत पाणी गेलं पाहिजे, यासाठी या पाणी वाटप संस्थेचा उद्देश शासनानं 2005 साली ठरवून दिला. आज 2024 साल आलेलं आहे, पण त्या संस्था कार्यरत नाहीत. ह्या कार्यरत होत असताना वास्तविक पाहता धोम बलकवडीचे पाणी आंध्रुडपर्यंत पोचलेले आहे, परंतु पोट कालवे आणि पोट कालवे हे प्रत्यक्षात पोट कालव्यांची कामं बऱ्यापैकी आमच्या भागामध्ये जवळजवळ 70% अपुरी आहेत आणि ती पोट कालव्याची जर कामं पूर्ण झाली तर या पाणी वाटप करणाऱ्या संस्थांना काम करायला सोयीचं जाईल. पोट कालवाच नसेल तर शेतकरी जो पैसे भरतो त्याला जर पाणी गेलं नाही तर त्याची तक्रार निर्माण होईल आणि त्यामुळं पर्यायानं गावागावामध्ये संघर्ष होतील. आणि त्यामुळे सध्या जरी नदीमधनं पाणी सोडलं जातं आहे, विहिरीच्या नदीच्या कडेच्या असणाऱ्या विहिरींना त्याचा फायदा होतो आहे, पण सर्वच शेतकऱ्यांच्या विहिरी ह्या नदीच्या कडेला नाहीत आणि त्यासाठी पोट कालव्याची कामं ही होणं गरजेची आहेत. आणि पोट कालव्याची कामं मात्र अपूर्ण असल्यामुळे ह्या पाणी पुरवठा करणाऱ्या व पाणी वाटप करणाऱ्या संस्थांना भविष्यामध्ये फार मोठी अडचणी येण्याची शक्यता आहे. शासनाने धोम बलकवडी कालव्याच्या अंतर्गत येणारे फाटे हे सर्व सालप्यापासून ते आंध्रुडपर्यंत पूर्ण करून द्यावेत फलटणचे, आणि त्यानंतर पाणी पुरवठा करणाऱ्या संस्था ह्या गाव पातळीवर सक्षम होतील. आजही आम्ही पाणी भरतोय, पाण्याचे पैसे भरतोय, परंतु त्याचा परतावा काय मिळत नाही. शासनाने 2005 सालापासून ह्या संस्था स्थापन करायला सांगितलेल्या होत्या, पण आता ह्या वर्षी 20 वर्षानंतर तब्बल ह्या वर्षी ह्या ठिकाणी मिटिंग होते. अधिकारी सांगतायत की पाणी पुरवठा संस्था तुमची स्थापन केली आणि आता तुम्ही कामाला सुरुवात करा, पण तो परतावाही आपण जे पैसे भरलेत त्याचा परतावाही सरकारकडून मिळत नाही. जर पाणी पुरवठा करणाऱ्या संस्था कार्यरत झाल्या तर शासनाला परतावाही देणं सोयीचं होईल आणि तो परतावा मिळण्यासाठी प्रत्येक गावच्या शेतकऱ्यांनी आपापल्या पाणी पुरवठा संस्था स्थापन कराव्यात आणि त्या सक्षम कराव्यात आणि त्या पद्धतीनं वसुली करून शासनाला भरावी, शासन परतावा द्यायला तयार होईल.
शेतकऱ्यांनी पानपट्टी भरावी.
पण शेतकऱ्यांनीही पानपट्टी भरणं गरजेचे आहे. जर शेतकरी म्हटला की माझं आपोआप भिजतंय आणि मी पानपट्टी भरणार नाही तर मात्र अडचण निर्माण होऊ शकते. पण शासनाने सुद्धा हे पोटकालवे पोटफाटे करावेत. आता ह्या ठिकाणी सांगितलं गेलं आहे की पोटफाटे हे बऱ्याच अंशी भूमिगत असणार आहेत, म्हणजे बंदिस्त पाईपलाईन नळी सिमेंटच्या नळ्या आहे बंदिस्त गाडून केले जाईल आणि त्यामुळे तेही गोष्टी जरा शेतकऱ्यांना अवगत होणं गरजेचे आहेत. कुठल्याही शेतकऱ्याने आपल्या जमिनीतून जाणारा पोटफाटा अडवू नये. जर आपण हा पोटफाटा अडवला तर पुढच्या शेतकऱ्याला पाणी मिळणार नाही. हा पोटफाटा हा तुमच्या भूमिगत जमिनीतनं जाणार असल्यामुळं शेतकऱ्यांनी ह्या कामी सहकार्य करावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो. ह्या गावचे उपसरपंच शेखर लंबाते, सावंतवाडीचे सरपंच बाळासाहेब सावंत, उपसरपंच तानाजी जाधव, माजी सरपंच सावंतवाडीचे विठ्ठल सावंत, त्याचप्रमाणे आमच्या दर्याच्यावाडीचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. या ठिकाणी उपळवे उपविकास सोसायटीचे संचालक रमेश जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली बैठक झाली. मी 2 मिनटं उपळवे गावच्या उपसरपंचांना बोलण्यास विनंती करतो.
आज <clears throat> धोम बलकवडीचे पदाधिकारी साठेसाहेब, विकास भोसले साहेब व वरिष्ठ अभियंता या ठिकाणी उपळवे गावामध्ये पाणी वापर संस्थेचा उद्घाटन समारंभासाठी या ठिकाणी आणि पाणी वापर संस्थेचं महत्त्व पटवून देण्यासाठी उपळवे गावामध्ये हजर झाले होते. चांगल्या पद्धतीनं त्यांनी सर्व शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. वास्तविक पाहिले तर पाणी वापर संस्था स्थापन नसल्यामुळं 2005 सालापासून या ठिकाणी कॅनलला पाणी सुटतं आहे. पाणी सुटल्यानंतर त्याची जी वसुली असते पानपट्टी ही म्हणजे त्याला मोजमाप नसतं. प्रत्येक आपण काय करतो की ज्या बाणगंगा नदीवर पाणी सोडल्यानंतर बाणगंगा नदीच्या ज्या आजूबाजूला विहिरी आहेत त्या विहिरींना परविहीरप्रमाणे आपण ह्याच्या अगोदर पैसे गोळा करत होतो. परंतु असं न करता आत्तापर्यंत 2005पासून 2023 24 साल चालू आहे. लाखो रुपये आपण शासनाला भरले, परंतु त्याचा परतावा कुठल्याही नियमात बसत नाही. परंतु पाणी वापर संस्था ज्या वेळेला आपण स्थापन करतो त्यावेळेला आपण भरलेली पानपट्टी जी असते त्या पानपट्टीचा ज्या अंशी आपण पानपट्टी भरतो त्याच्या काही अंशी म्हणजे 40% आपल्याला शेतकऱ्यांना परतावा मिळतो, 40% 50%. मग ह्या 50% परतावा मिळाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना आपल्या ज्या संस्था आहेत त्या सक्षम करण्यासाठी आर्थिक मदत होते. तर इथून पुढं सर्व शेतकऱ्यांनी पाणी वापर संस्थेवर भर दिला पाहिजे, त्याच्या नियमाचे पालन केले पाहिजे आणि त्याच्यातून संस्था सक्षम केल्या पाहिजेत, शेतकऱ्यांचं आर्थिक फायदा झाला पाहिजे असे मी सदिच्छा व्यक्त करतो.
सावंतवाडीचे सरपंच बाळासाहेब सावंत दोन शब्द सांगतील.
बरं, आता एक संस्था निर्माण केलेल्या जाणार आहे ते धोम बलकवडीच्या, त्या बलकवडीच्या संस्थाने जी नाही पाण्याची जे जर ठरवले बाबा पानपट्टी नाही घ्यायची, तर ते पानपट्टी घेतल्यानंतर आपल्याला समजा उदाहरणार्थ 1 लाख रुपये जमा झाले तर त्यातनं 40 ते 50% म्हणजे 40 ते 50 हजार रुपये आपल्याला परतावा होणार आहे. आणि आजपर्यंत आपण संस्था न केल्यामुळं आणि ती संस्था न केल्यामुळं आपल्याला तो परतावा मिळाला नाही. पण यापुढं आपण पुढची जी पानपट्टी भरणार आहे जर परतावा मिळाला तर ती आपल्याला 50%च न परतावा नाही घेऊन हे त्यात ॲड करून 1 लाख रुपये परत भरता येतील. या पद्धतीनं जर पानपट्टी जर पूर्ण भरली एक वेळ तर नंतरची पानपट्टी आपल्याला जी येईल ती निम्मीच येईल. अशा पद्धतीनं आपल्याला सुद्धा फायदा आहे. म्हणून सगळ्यांनी शेतकऱ्यांनी पाण्याची जी पानपट्टी आहे कॅनॉल बंद ती सगळ्यांनी भरली पाहिजे. म्हणजे त्यानंतरचा जो फायदा आहे तो आपलाच फायदा आहे परतावा मिळालेला. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
मौजे उपळवे या ठिकाणी धोम बलकवडी प्रकल्पांतर्गत जे पाणी वापर समितीची स्थापना झाली त्यामध्ये फलटण तालुक्यातून साठेसाहेब हजर होते, पंचक्रोशीतील सर्व शेतकरी हजर होते. त्यात आजपासून पाणी वापर संस्थेचं कार्यालयाचं प्रारंभ या उपळवे या ठिकाणी झालेला आहे. मागल्या 2005 सालापासून जी पाणी वापर संस्था अस्तित्वात आणायची होती ती केवळ लोकांना बाबा काही थोड्याफार अडचणीमुळं ते आणता नाही आली. आणि सोपानराव जाधव यांनी म्हटलंच की जर कॅनॉलचे जे पोटपाट आहेत, पोटकालवे झाले तरच सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ घेता येईल. यापूर्वी काय व्हायचं की नदीकडेलाच फक्त ते पाणी सोडलं जायचं आणि नदीकडेच्या असणाऱ्या विहिरीला पर्क्युलेशन झाल्यामुळं फक्त तेवढ्याच शेतकऱ्यांना लाभ व्हायचा. तर पाणीपट्टी वसूल करताना काय व्हायचं की बऱ्याच शेतकऱ्यांची अडचणी काय व्हायच्या की माझ्यापर्यंत पाणी येत नाही, मी ती पाणीपट्टी कशी देऊ. परंतु आज शासनानं काय केलं आहे की जे दोनच मेन DY पोटपाट आहेत, एक दरेवाडीच्या बाजूला असेल, दुसरा वेळोशी आणि उपळीच्या शिवाला असेल, त्याची पण काय संपूर्ण कामे पूर्ण झालेली नाहीत. तरी शासनानं अजून काय करावं की ज्या शेतकऱ्यांना त्या पोटपाटाचा योग्य मोबदला देऊन त्या त्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन ते कामं मार्गी लावावीत. आणि ज्या दुसऱ्या मेन वितरिका असतील लहान लहान आणि दुसरे जर बंदिस्त वाहिन्या असतील तर त्या वाहिन्यांची कामं करताना त्या त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्याचं काय नुकसान होतं आहे का किंवा त्याला काय भरपाई रक्कम देता येईल का हे बघून हे केलं पाहिजे. तरच ह्या परिसरातल्या सर्व लोकांना सर्वच म्हणजे ह्याचा फायदा होईल. अन्यथा तर त्या मेन कॅनॉलची जर कामं नाहीत, मेन कॅनॉलच्या पोटपाटाची जर कामं नाही झाली तर ठराविकच लोकांना त्याचा फक्त मोबदला म्हणजे फायदा होऊ शकतो आहे. त्यामुळं बाकीचे लोकं वंचित राहतील. असं काय करू नये. शासनानं आता तातडीनं या दोन पोटपाटाचे कामं जलदगतीनं चालू करून उर्वरित जे काय बंदिस्त हे आहेत त्याचं पण व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करावं, एवढं बोलतो मी.
व्यवस्थापन करावं.
आणि हां.
जे आता अधिकारी आले होते आणि जे उपळवे, सावंतवाडी, दरेचीवाडी, वेळोशी सर्व गावातील जे शेतकरी बांधव आले होते त्यांना जे मार्गदर्शन करण्यात आले ते खूप उत्तम असं त्यांनी मार्गदर्शन केले. आणि 2005पासून 2024पर्यंत आज जे ही कमिटी होत्या जे आजपर्यंत आपण स्थापनच केल्या नव्हत्या, त्याच्यामुळं त्यातला आपल्याला अनुभव नव्हता. आणि आज साठेसाहेब आणि त्यांचे सहकारी आणि वाईचे जे प्रबंधक होते ते आले होते, त्यांनी व्यवस्थितरित्या सर्व शेतकऱ्यांना जे नियोजन आहे ते सांगितलं. आणि आपण जे पानपट्टी भरतो हे आपण कुठलाही व्यवहार न करता आपण असेच ते पैसे भरत होतो, आपल्याला कोणतीच त्याची पोचपावतीही भेटत नव्हती. आणि पोचपावती नसल्यामुळं आपल्याला नेमकं कळत नव्हतं की आपण किती पैसे भरलेत आणि काय केले. आता त्याला सगळं शासकीय नियमाप्रमाणे आपल्याला त्याची पोचपावती दिली जायली. आणि दुसरी गोष्ट, जे आता छोटे छोटे जे फाटे काढले जाणार आहेत ते बंदिस्त आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यातनं जाणार आहे तर उपळवे पंचक्रोशी आणि सावंतवाडी पंचक्रोशी, दरेचवाडी आणि वेळोशी ज्या बी भागातनं, जाधवनगर ज्या भागातनं जे कालवे जातील त्या शेतकऱ्यांनी त्या अधिकाऱ्यांना अडचणीत न आणता स्वखुशीने आपापली जमीन त्याचं जे काही बक्षीसपत्र वगैरे असेल ते त्याचा काय मोबदला घेऊन तातडीनं करावं आणि कुठल्याही प्रकारच्या अडचणी उपलब्ध न करता हे सर्वसामान्यापर्यंत पाणी पोचावं, जे आलेला आपल्या तोंडाचा घास सर्वापर्यंत पोचावा असे मी शासनाला विनंती करतो. व जो आता जो आपली कमिटी बनवली ह्या कमिटीने पण त्यांच्या पाठीमागं लागून लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं असे मी आशा करतो. जय हिंद. थांबतो.